Gunratna सदावर्तेंनी पुन्हा एकदा राज ठाकरेंवर कडाडून टीका केली आहे. विरोधकांनी मत चोरीच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगाला लक्ष्य केलंय. मुंबईमध्ये 1 नोव्हेंबरला याच मुद्द्यावरून महाविकास आघाडी आणि सर्वपक्षीय विरोधकांनी एकत्र येत मोर्चा काढण्याचा निर्णय घेतलाय. मनसे प्रमुख raj thackeray हे देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. याच मोर्चाला विरोध करण्यासाठी Gunratna Sadavarte यांनी डीसीपी प्रवीण मुंडेंची भेट घेऊन निवेदन दिलेलं आहे. दरम्यान राज ठाकरे यांचा एकेरी उल्लेख करत सदावर्तेंनी टीका केली आहे. हा लबाडांचा मोर्चा आहे, इतरांना जसे कायदे लागू असेल त्यांना जो नियम तोच नियम राज, उद्धव आणि sharad pawar आंच्या मोर्चाला असेल असं म्हणत Gunratna Sadavarte यांनी विरोधकांच्या मोर्चावर टीका केली आहे.
हा ढोंग्यांचा मोर्चा आहे, हा लबाडांचा मोर्चा आहे, हा बहुरुप्यांचा मोर्चा आहे, हे फसवा फसवीचा मोर्चा आहे. आणि म्हणून ह्या ढोंग्यांनी जे आहे इतरांना ज्याप्रमाणे कायदे लागू आहेत त्यांना जो नियम आहे तो sharad pawarच्या मोर्चाला, उद्धवच्या, राज ठाकरेच्या मोर्चाला असला पाहिजे. ते हे काही कायद्यापेक्षा मोठे नाहीत. आझाद मैदान ठिकाण ठरवून दिलेलं आहे उच्च न्यायालयाने, त्याच्या व्यतिरिक्त मोर्चा दुसरीकडून निघू शकत नाही. आणि जर कायद्याचा भंग करणार असतील तर तातडीने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. याकरिता आज आम्ही माननीय डीसीपी झोन 1 मुंडे साहेबांना, त्याचबरोबर पोलीस आयुक्तांना, त्याचबरोबर राज्य सरकारला जे आहे आम्ही तक्रारी दाखल केलेल्या आहेत.